मित्रांनो नमस्कार. आजचा दिनविशेष या सदरामध्ये पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन प्रकारच्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला मिळेल. आजचा दिनविशेष 1956 संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या वेळी मुंबईमध्ये गोळीबार झाला. यात 10 लोक ठार झाले तर 250 लोक जखमी झाले. 1964 न्यूयॉर्क येथे वर्ल्ड ट्रेड सेंटरच्या इमारतीचे भूमिपूजन झाले. 1974 इजिप्त व इस्रायल यांच्यात शांतता करारावर सह्या झाल्या. 1778 कॅप्टन जेम्स कुक हे हवाई बेटांवर पोहोचणारे पहिले युरोपियन ठरले. 1997 नॉर्वेच्या बोर्ग ऑसलँडने एकट्याने अटलांटिक महासागर पार केला. 1999 नोबेल पारितोषिक विजेते अर्थशास्त्रज्ञ अमर्त्य सेन यांना भारतरत्न हा सर्वोच्च नागरी सन्मान जाहीर झाला. 2005 एअरबस A380 या जगातील सर्वात मोठ्या प्रवासी विमानाचे अनावरण करण्यात आले. 1842 न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांचा जन्म. मृत्यू 16 जानेवारी 1909. 1967 कृषितज्ञ डॉक्टर पांडुरंग सदाशिव खानखोजे यांचे निधन. आजचा दिनविशेष संपला. मित्रांनो, आजचा दिनविशेष कसा वाटला हे कमेंट करून जरूर सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओसह. धन्यवाद.